नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये आणि आज आपण पाठांतर करून घेणार आहोत. परीक्षा जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे पाठांतर करणं अत्यंत गरजेचं आहे विथ कॉन्सेप्ट. तर ही इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे आणि आपण तिचं आता पाठांतर करून घेणार आहोत. तिथे पहिला प्रश्न असा आहे, मृदा तयार होणे कोणत्या घटकावर अवलंबून आहे?
नदी, हिमनदी, वारा या कारकांमुळे खडकांची झीज होते. सूर्याच्या अतिउष्णतेमुळेही खडकांची झीज होते. खडकांचे बारीक कण नदीच्या प्रवाहाबरोबर वाहत जातात व संचयित होतात. यांवर मृदा तयार होणे अवलंबून आहे.
गुड. दुसरा प्रश्न, वनामधून कोणकोणती उत्पादने मिळतात?
वनांमधून मध, डिंक, लाकूड, फळे, फुले इत्यादी उत्पादने मिळतात.
Very good. तिसरा प्रश्न, खनिजांचे उपयोग कोणते?
खनिजांमधील धातू खनिजांचा विविध प्रकारे तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. खनिजांमधील अधातू खनिजांचा रसायने तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. रसायनांचा औषधे तयार करण्यासाठी उपयोग होतो.
Very good. चौथा प्रश्न, मानव कोणती ऊर्जा साधने सर्वाधिक वापरतो? त्याचे कारण काय असेल?
मानव कोळसा हे ऊर्जा साधन सर्वाधिक वापरतो. कोळसा हा सर्वत्र उपलब्ध आहे हे त्याचे कारण असेल.
Very good. पुढचा प्रश्न, ऊर्जा साधनांची गरज काय?
ऊर्जा साधनांचा वापर दैनंदिन उपयोगांसाठी केला जातो. उदाहरणार्थ स्वयंपाकासाठी, पाणी गरम करण्यासाठी, गाडी सुरू करण्यासाठी इत्यादी गोष्टींसाठी ऊर्जा साधनांची आवश्यकता असते.
Very good. पुढचा प्रश्न, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवितो.
प्राथमिक व्यवसाय प्राथमिक व्यवसायात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते.
याला काय कारण आहे?
उदाहरणार्थ लाकूडतोड. म्हणून प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना कमी उत्पन्न मिळते. चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना अधिक विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ टपाल सेवा. म्हणून चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना अधिक उत्पन्न मिळते.
बरोबर. तर बघा पालकांनो, सर्वात महत्वाचं की आपण डेली मुलांना 5 ते 6, 7, 8 क्वेश्चन त्यांना पाठांतर करायला लावतो आणि त्यामुळे काय होतं की मुलांच्या मध्ये जी काही पाठांतर करण्याची क्षमता असते ती वाढते आणि मुलांना एक गोडी लागतं. आणि हे उपक्रम आपण दररोज डेली घेतो. हे शालेय पातळीवर पण शक्य आहे, पण ती होत नाही. हे अत्यंत महत्वाची सर्व पालकांनी आणि शिक्षकांनी विचार करण्याची गोष्ट आहे, कारण मुलांना जर डेली पाठांतर दिलं तर कोणताही मुलगा मागे राहणार नाही, नापास होणार नाही. हे आपण आपल्या कोचिंग क्लासेसमध्ये दररोज डेली करून घेतो आणि त्याचा हा जो बेनिफिट आहे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघताय. Thank you, धन्यवाद.